गुड इव्हनिंग मित्रांनो, आज नांदेड शहरामध्ये आपण आहोत कॅनल रोड परिसरामध्ये सोनल जनरल स्टोअर्स आणि डेली नीड्स या नवीन शॉपचं उद्घाटन अ, या ठिकाणी झालेलं असून या कॅनल रोड परिसरातील तरोडा भागामध्ये वैशालीनगर अ, च्या कॉर्नरवरती Sonal daily needs gift centre या दुकानाचं अति अगदी मोठ्या थाटामाटामध्ये उद्घाटन झाले असून इथे आपण पाहू शकता दूधसुद्धा या ठिकाणी रात्रीचे आता साडेनऊ वाजलेले आहे तरीसुद्धा दूध या ठिकाणी उपलब्ध होत आहे. अतिशय शुद्ध दूध या ठिकाणी उपलब्ध होताना आपल्याला दिसून येतं. खारी आहे, बिस्किट आहे. अ, या ठिकाणी दहा साडेदहा अकरापर्यंत हे चालतं. इकडे पाहू शकता छोट्या लेकरांसाठी खेळ खेळणे आहेत, छोटे छोटे खेळणे, बॉल्स आहेत, पहा बंदूक आहे, झाडू वगैरे आहे, पोछा आहे. या मोनिका मॅडम या ठिकाणी <laughs> पाचशे रुपयाची गिऱ्हाईक केलेले आहेत आता. <laughs> हा, या दुकानाच्या मालकीन आहेत प्रजाताई डोंगरे. त्यांनी अतिशय मेहनतीतून हे दुकान, त्यांचं स्वप्न होतं की माझं एक दुकान झालं पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी उभं केलेलं आहे. खूपच सुंदर. काय काय सामान आहे आपल्याकडे? हां हां, भरपूर सामान या ठिकाणी आहे. सुपली आहे, बारीक बारीक सामान या ठिकाणी ठेवलेलं आहे. हां, तर या ठिकाणी हा घरगुती वापरासाठी महिलांसाठी जे आहे ना भांड्याची घासणी आहेत, जे काही साहित्य लागतं सगळं या ठिकाणी त्यांनी ठेवलेलं आहे. पहा, पण पाहू शकता इथे छोटे चिवड्याचे पाकिट आहेत. बालाजीचं बालाजीचं भरपूर सारं प्रोडक्ट या ठिकाणी दिसतं. लहान मुलांसाठी चॉकलेटसुद्धा उपलब्ध आहेत. सेंटर फ्रेश आहे. महिलांसाठी सौंदर्य प्रसाधनाची जी काही fair and lovely, Bolero plus, अनेक प्रकारच्या या ठिकाणी. इकडं ग्लो लवली नावाचं नवीन प्रोडक्ट, निशा मेहंदीसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे. मॅगी आहे. अगदी छोटंसं हे डीमार्टसारखं मॉल आहे, आपण फिरूनसुद्धा या ठिकाणी घेऊ शकता. लहान मुलांसाठी शाळेचे डब्बेसुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. आणि हे मेकअपचं साहित्य महिला आणि मुलींसाठी. हे स्वराज बाळ उर्फ गुड्डू <laughs> काफी खुश आहे बाळ हे. <laughs> हे पहा, महिलांसाठीचं मुलींसाठीचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. पहा,
आणि सुपरमॅनचं
सुपरमॅन सुद्धा छोट्या लेकरांनी सुपरमॅनसाठी या ठिकाणी छोट्या लेकरांसाठी वेगवेगळ्या प्रकारचं या ठिकाणी उपलब्ध आहे.
पॉन्ड्स आहे, कोलगेट आहे, खूप सारं सामान या ठिकाणी उपलब्ध असून नांदेड शहरासाठी ही अतिशय चांगली बाब या ठिकाणी आहे. तर जास्तीत जास्त या भागामध्ये, तरोडा भागामध्ये या नवीन शॉपचं आज उद्घाटन झालेलं असून सर्वांनी याचा फायदा घ्यावा. इकडे गिराईक मोठ्या प्रमाणामध्ये, रात्रीच्या पावणे दहा वाजता गिराईक <laughs> अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी गिराईक सुरू आहे. दुधाचा काय भाव आहे आपल्याकडे?
आमच्याकडे दुधाचा भाव प्युअर दूध ऐंशी रुपये.
प्युअर दूध ऐंशी रुपये.
हां, आणि एक लिटरवर हा छोटा बिस्किटचा पुडा फ्री आहे,
हां, बरं, लहान लेकरासाठी हे स्कीम काढलेली आहे का तुम्ही? <laughs> छान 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 छान.
खास लहान मुलांसाठी. आणि नांदेडमध्ये कुठेही स्कीम चालू नाही, सुरुवात आम्ही केलेली आहे, त्याच्यानं आपली खपत जास्त होणार.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया, बहुत. हां, खूप खा खूप छान स्कीम या ठिकाणी <laughs> सुरुवात केलेली आहे आपण. म्हणजे एक लिटरवरती एक बिस्किटचा पुडा त्यांनी फ्री दिलेला आहे.
मिनीचा.
हां, मिनी बिस्किट पार्ले जी आहे त्याचा जास्तीत जास्त फायदा ग्राहकांनी या ठिकाणी घेतला पाहिजे.